टेक्नॉलॉजी ही मानवासाठी एक मोठं वरदान जरी असली तरी तिचे दुष्परिणाम हे आपल्याला चांगलेच ठाऊक आहेत. सध्या फाईव्ह जी आणि स्मार्टफोनच्या विश्वात तर या दुष्परिणामांच्या यादीत आणखीनच भर पडली आहे. artificial intelligence सारख्या तंत्रज्ञानामुळे बऱ्याच गोष्टी सुखकर झाल्यात, सोप्या झाल्यात. पण या ए आय तंत्रज्ञानामुळे भविष्यात नेमक्या कोणत्या संकटांचा सामना करावा लागणार आहे याची एक छोटी झलक सध्या आपल्याला पाहायला मिळते. यापैकी एक भयावह संकट म्हणजे deep fake. हा शब्द तुम्ही गेल्या काही महिन्यांपासून बऱ्याचदा ऐकलाच असेल. नुकतेच अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी तसंच उद्योगपती हे डीप फेकच्या जाळ्यात अडकल्याचं आपण ऐकलंच असेल. हे भयावह संकट नेमकं आहे तरी काय? भविष्यात हे नवं तंत्रज्ञान लोकांच्या नोकऱ्या तर गिळंकृत करणार आहेच, पण त्याही पलीकडे जाऊन याचे बरेच दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत. ते नेमके कोणते आहेत त्याबद्दल आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून तयार होणाऱ्या डीपफेकबद्दलच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. आमिर खान आणि रणवीर सिंग सारख्या बड्या बड्या सेलिब्रिटीजचे सध्या deepfake videos व्हायरल झालेले आपल्या पाहण्यात आलेच असतील. या व्हिडिओजमध्ये ते एका विशिष्ट राजकीय पक्षाचा प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. हे व्हिडिओज इतके व्हायरल झालेत की बऱ्याच मोठमोठ्या पक्षांचे प्रवक्ते ते व्हिडिओ शेअर करू लागले आणि काहीच दिवसात ते व्हिडिओज फेक असल्याचं स्पष्ट झालं. इतकंच नव्हे तर काही दिवसांपूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान गरबा डान्स करत असतानाचा एक deep fake व्हिडिओ व्हायरल झाला. त्यापाठोपाठ देशाचे गृहमंत्री यांचाही एक असाच व्हिडिओ समोर आला, ज्यात ते आरक्षण हटवण्याबद्दल भाष्य करताना दिसले. गेल्या वर्षी अभिनेत्री रश्मिका मंदानाचा एक अश्लील व्हिडिओ समोर आला होता. हा व्हिडिओ इतका खरा वाटला की बऱ्याच लोकांनी तो अगदी चवीने पाहिला आणि फॉरवर्डही केला. नंतर तो व्हिडिओ डीपफेक असल्याचं समोर आलं. रश्मिकाने या विरोधात कायदेशीर कारवाई देखील केली. रणवीर सिंगनेही याबाबतीत पोलिसात तक्रार नोंदवली. अशा बऱ्याच अभिनेत्रींचे फोटोज आणि व्हिडिओज गेल्या काही महिन्यात प्रचंड व्हायरल झाले. पण ही गोष्ट फक्त सेलिब्रिटीच्या बाबतीत घडते असं तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा गैरसमज आहे. ही गोष्ट तुमच्या आमच्या बाबतीतही अगदी सहज घडू शकते. डीपफेक ही एक अशी टेक्नॉलॉजी आहे जी machine learning, ए आय आणि अल्गोरिदमच्या मदतीने तुमच्या फोटोचा, चेहऱ्याचा सहज गैरवापर करू शकते. इतकंच नव्हे तर ही टेक्नॉलॉजी तुमच्या आवाजाशीही छेडछाड करून तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना सहज फसवू शकते. ए आय ही एकविसाव्या दशकातील एक सर्वात मोठी क्रांती आहे आणि याचा थेट परिणाम हा आपल्या दैनंदिन जीवनावर होणार आहे हे आपल्याला मान्य करावंच लागणार आहे. या तंत्रज्ञानाचे बरेच फायदे आणि तोटे आहेत. कित्येकांच्या नोकरीवर यामुळे गदा येणार आहे, तर कित्येकांना कोट्यावधी रुपयांचा फायदाही करून देणार आहे. अमेरिकेचे पूर्व राष्ट्राध्यक्ष यांचा मून लँडिंग फेक असल्याचं सांगतानाचा एक डीपफेक व्हिडिओही नुकताच समोर आला. एखादी व्यक्ती प्रसिद्ध असेल तर तिचे वेगवेगळे फोटोज, व्हिडिओज आणि व्हॉइस सॅम्पल वापरून असे व्हिडिओ सहज तयार केले जातात. आधी फोटोशॉपच्या माध्यमातूनही खऱ्या आणि फेक फोटो आणि व्हिडिओज मधला फरक सहज स्पष्ट व्हायचा, पण नव्या ए आयच्या माध्यमातून तयार केलेले डीपफेक videos इतके बारकाईने एडिट केलेले असतात की सामान्य लोकांना ते सहज ओळखता येणार नाही. मध्यंतरी अमेरिकेचे पूर्व राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा हे डोनाल्ड ट्रम्प विषयी वादग्रस्त भाष्य करताना एका व्हिडिओमध्ये दिसले होते. या व्हिडिओमध्ये बराक ओबामा यांचा आवाज सुप्रसिद्ध अभिनेता जॉर्डन पील याने काढलाय. तो ओबामा यांची उत्तम नक्कलही करतो. इतकंच नव्हे तर मध्यंतरी अमेरिकेतील निवडणुकांच्या काही दिवसांपूर्वी जो बायडन यांच्या आवाजातील व्हॉइस नोट सोशल मीडियावर व्हायरल झाली, ज्यात त्यांच्या हुबेहूब आवाजात निवडणुकांची तारीख पोस्टपोन झाल्याचा मेसेज करण्यात आला होता आणि नागरिकांनी वोटिंगसाठी जाऊ नये असं आवाहनही करण्यात आलं होतं. अर्थात हा मेसेज फेक होता आणि तो त्वरित इंटरनेटवरून हटवण्यात आला. पण तरी याचा जो फटका बसायचा होता तो अखेर बसलाच. ही गोष्ट अमेरिकेसारख्या देशात इतक्या सहजतेने घडू शकते तर विचार करा की हीच गोष्ट आपल्या देशात घडली तर काय होईल, याचा आपण विचारही न केलेलाच बरा. तुमच्या व्हॉइस सॅम्पल किंवा फोटोचा वापर करून हे स्कॅमर्स तुम्हाला एक व्हिडिओ पाठवतात, ज्यात तुम्ही एका महिलेसह किंवा कॉल गर्लसह अश्लील शब्दात काही बोलताना दिसता आणि मग हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होऊ नये यासाठी ही लोक तुमच्याकडून पैसे उकळतात. आपल्यासारखे सर्वसामान्य लोक या गोष्टीला घाबरून त्या स्कॅमर्सना जे हवंय ते देऊन टाकतात आणि अशा घटनांमधून त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि हे असे स्कॅम वरचेवर घडू लागतात. नायजेरियामधील याहू बॉईज या ग्रुपमध्ये काम करणारी बरीच मुलं लोकांचे face swap करून व्हिडिओ बनवून कित्येकांना ब्लॅकमेल करतायत. कोविड काळात आपण सगळ्यांनी झूम आणि गुगल मीट सारखे पर्याय अवलंबले आणि वेळ मारून नेली, पण दोन हजार वीस मध्ये झूम कंपनीमध्ये एक डेटा ब्रीच झाला होता. कंपनीच्या म्हणण्यानुसार फक्त युजर नेम आणि पासवर्डच लीक झाले होते, पण आपल्या या प्लॅटफॉर्मवरील व्हिडिओ कॉलचा डेटा डार्क वेबवर अपलोड झाला असल्याची शक्यताही नाकारता येणार नाही. तुम्ही जरी झूम किंवा जी मीटचा वापर फक्त कामासाठी केला असला तरी तुमच्या व्हिडिओ रेकॉर्डिंगचा कित्येक तासांचा डेटा स्कॅमर्सच्या हाती लागला असल्याची शक्यता आहे. एका सर्वेनुसार पंच्याहत्तर टक्के भारतीयांनी डीपफेक कंटेंट पाहिलेला आहे, तर एकतीस टक्के लोकांचं मत असं आहे की याचा परिणाम यंदाच्या निवडणुकांवरही होऊ शकतो. याबरोबरच व्हॉइस क्लोनिंग टेक्नॉलॉजीचा वापर करून येणाऱ्या काळात हे स्कॅम्स वाढण्याची शक्यताही वर्तवली जाते. आपण हळूहळू या डीपफेकच्या जाळ्यात ओढले जात आहोत ही जाणीव करून देण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करतोय. उद्या एखाद्या राजकीय नेत्याचा डीपफेक व्हिडिओ व्हायरल करून देशात दंगे घडवले जाऊ शकतात, तर अश्लील व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काहीतरी विचित्र कृत्य करण्यासाठी उद्युक्त केलं जाऊ शकतं. सर्वात गंभीर बाब म्हणजे जेव्हा आपल्याला हे ध्यानात येईल की हे सगळं फेक आहे, तोवर वेळ हातातून निघून गेली असेल. हा मुद्दा किती गंभीर आहे याची जाणीव तुम्हाला आतापर्यंत झालीच असेल. त्यामुळे सावधान इंडियामधला अनुप सोनी म्हणतो त्याप्रमाणे आपण कायम सावधान आणि सतर्क राहणं आवश्यक आहे. कोणत्याही डीपफेक व्हिडिओला घाबरून ब्लॅकमेल करणाऱ्या व्यक्तीला शरण न जाता शांतपणे ती परिस्थिती हाताळणं फार महत्त्वाचं असतं. हे व्हिडिओ नक्की फेक आहेत की नाही हे ओळखणं म्हणजे काही रॉकेट सायन्स नाही. आपण फक्त आपली नजर चांगली ठेवायची आणि कोणताही मेसेज, फोटो, व्हिडिओ फॉरवर्ड करण्यापूर्वी सदसद विवेकबुद्धी शाबूत ठेवायची. आपल्या देशात या डीपफेकशी दोन हात करण्यासाठी कायदा आणि न्यायव्यवस्था यांच्यात तरतुदी केल्या जात आहेत, पण तरी एक नागरिक म्हणून आपण सध्या अधिक जागरूक राहणं हे फार गरजेचं आहे. तंत्रज्ञानाशी निगडीत अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.